नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील जून महिन्यापासून बऱ्याचशा लाडक्या बहिणीचे पैसे येणे बंद झालेले आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे अगोदर आले, परंतु आता जून महिन्यापासून का बंद झाले आणि शासन का बंद करत आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणण्यात आली होती त्यावेळेस या लाडक्या बहिणी योजनेसाठी काही अटी आणि शर्ती सुद्धा होत्या आणि त्यामध्ये काही मुख्य अटी आणि शर्ती आपण पाहणार आहोत, ज्यामुळे की आता लाडक्या बहिणीचे पैसे बंद झालेले आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो, पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस तुम्हाला वयाची अट देण्यात आली होती. त्यामध्ये मित्रांनो, एखादी महिला जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असेल तर त्या महिलेचं वय हे एकवीस वर्षापेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी असायला हवं होतं. आणि आता ज्या महिलेचं वय एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल अशा महिलेचे लाडकी बहीण योजनेचे पैसे स्टॉप करण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना दुसरी आणि महत्त्वाची अट होती ती म्हणजे जी लाभार्थी महिला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहे त्या महिलेच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारी नसायला हवी आणि ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये आयकर भरणारी महिला आढळून आली असेल अशा महिलाचा अशा महिलेचा देखील आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता रद्द करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, तिसरी आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाच्या माध्यमातून फक्त दोन महिलांनी अर्ज करण्याचं आवाहन शासनाने केलं होतं. त्यामध्ये मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला अर्ज करू शकत होत्या. परंतु मित्रांनो, काही लाभार्थ्यांनी एकाच रॅशन कार्डवर एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांचा फॉर्म भरला आहे आणि त्यामुळे त्यांचे देखील पैसे रद्द करण्यात आले आहेत. त्यामध्येच मित्रांनो, काही लाभार्थ्यांनी फक्त दोनच महिलेचा अर्ज केलेला आहे, परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये दोन्ही विवाहित महिला आहेत किंवा दोन्ही अविवाहित महिला आहेत, अशा लाभार्थ्यांचे देखील सुद्धा आता पैसे बंद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या काही लाडक्या बहिणी योजनेच्या अटी आणि शर्ती होत्या, त्यांचं तुम्ही पालन केलं नसल्यामुळे तुमचे देखील आता पैसे स्टॉप करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे आज महत्त्वाचं अपडेट होतं. पुन्हा अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.